Shri Swami Samarth. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आता भाद्रपद महिना चालू आहे. भाद्रपद महिन्यात गौरी गणपती हा सण महत्त्वाचा असतो. स्त्रियांना याची खूप तयारी करावी लागते. त्या न कंटाळता ही सर्व कामे मनापासून करत असतात. तर आज आपण ज्येष्ठा गौरीविषयी माहिती पाहणार आहोत. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचे पूजन करतात. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य व तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रात गौरीचे आवाहन, ज्येष्ठ नक्षत्रात महालक्ष्मीची पूजा व नैवेद्य व मूळ नक्षत्रात गौरीचे विसर्जन करण्यात येते. म्हणून गौरीला महालक्ष्मी किंवा ज्येष्ठा गौरी म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. तेव्हा गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करतात. याला गौरी गणपती किंवा महालक्ष्मी पूजन देखील म्हटले जाते. गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा सगळीकडे वेगवेगळी आहे. काही कुटुंबामध्ये गौरीचा मुखवटा आहे, तर काही पारंपरिकपणे जलाशयातून 5, 7 किंवा 11 खडे घेऊन त्यांना गौरी स्वरूप मानून पूजा करतात. काही ठिकाणी 5 भांडी ठेवून त्यावर गौरी मुखवटे लावले जातात, तर काही घरांमध्ये धान्याच्या राशी मांडून पूजा केली जाते. काही ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात व त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. हल्ली बाजारात आकर्षक गौरी मिळतात. गौरी पूजनाच्या पहिल्या दिवशी परंपरेनुसार ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचे पाय दूध आणि कोमट पाण्याने धुतले जातात आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढले जाते. घराच्या दारापासून लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवतात. घरात येताना पावलावरून गौरीचे मुखवटे आणतात. शंख वाजवून गौरीचं घरात आगमन केले जाते. लक्ष्मी आली, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी असे म्हणत गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यांना संपूर्ण घरात मिरवत घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा व इतर गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. देवघरासमोर लक्ष्मीचे आगमन करून घरात ऐश्वर्य नांदो आणि वैभव निर्माण हो, सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना केली जाते. नंतर हळदी कुंकवाचे हातवे घरात सगळीकडे दिले जातात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. गौर सजविल्यानंतर शुभ मुहूर्तावर गौरी बसवितात. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचे महापूजन होते. या दिवशी पानाफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळवतात, हार चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे.
गौरीला वेगवेगळी फळे अर्पण केली जातात आणि धान्याच्या राशी लावल्या जातात. अनेक ठिकाणी आपल्या परंपरेनुसार नैवेद्याचा फुलोरा तयार केला जातो. माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात. 16 मुटके व 16 दिवे करून लक्ष्मीची आरती केली जाते. नैवेद्य केळीच्या पानावर दाखवला जातो. 16 पानांचा विडा लक्ष्मीला ठेवला जातो. सोन्याच्या पावलांनी माय लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुरांनी भक्ता प्रसन्न झाली, ही आरती म्हटली जाते. अनेक ठिकाणी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रात गौरीचे खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून विसर्जन करतात. या दिवशी सुताला 21 गाठी गणपतीच्या, 16 गाठी लक्ष्मीच्या व 5 गाठी पवत्याच्या बांधल्या जातात. गाठी बांधताना खारीक, खोबरं, सुपारी, धान्य, फूल, रेशीम, झेंडूचे पान, हळदी कुंकू इत्यादी वस्तू वापरल्या जातात. हळदी कुंकू करून सर्वांना खिरापत वाटली जाते. गाठी दिलेला धागा घरच्या सुना लक्ष्मी म्हणून गळ्यात बांधतात. परंपरेनुसार मुहूर्तावर मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील माहितीसह.